पौष्टिक आणि तितकीच जिभेची चव भागवणारी वाटाणा टिक्की तुम्ही खाल्लीच असेल. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी अगदी उत्तम रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खायला खूप आवडेल. 1 कप हिरवा वाटाणा थोडेसे पाण्यात उकळून घ्यायचा. तोपर्यंत कोथिंबीर, 4-5 हिरवी मिरची, 2-3 लसणाच्या पाकळ्या वाटून घ्यायच्या. त्याच भांड्यात शिजलेला वाटाणासुद्धा वाटून घ्यायचा. आता एका पॅनमध्ये थोडेसे तेल टाकून बारीक चिरलेला कांदा, वाटलेला मसाला, हळद, धने पावडर, गरम मसाला आणि वाटलेला वाटाणा टाकून एकजीव करून घ्यायचा. नंतर वाटण बाउलमध्ये काढून त्यात थोडेसे तांदळाचे पीठ, रवा, 2 चमचे बेसन पीठ, चवीनुसार मीठ आणि थोडा चाट मसाला टाकून एकजीव करून घ्यायचा. आता हाताला तेल लावून मस्त हव्या तशा आकारात टिक्कीला आकार द्यायचा. याच पॅनमध्ये थोडे तेल टाकून चांगले दोन्ही बाजूनी शॅलो फ्राय करायच्या. दिसतात की नाही अगदी हॉटेलमध्ये मिळतात तशा टिक्क्या. चला मग, सोपी रेसिपी आहे, लगेच करायला घ्या. जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका.